नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटीच्या या युट्यूब चॅनलवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. So first of all, good evening to all of you. Audio आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा थंब करून सर्वांनी कन्फर्मेशन द्या. लगेचच आपण या सेशनला सुरुवात करूयात. चला, सर्वांनी एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कन्फर्मेशन द्यायचं आहे. ऑल गुड, ओके, ठीक आहे. ऑलरेडी काही कमेंट्स इथं मला बघायला मिळत आहेत. काही जण म्हणत आहेत ऑलरेडी नाही, हा जो आपण आधीचा व्हिडिओ घेतला होता तो पीडब्ल्यूडीचा घेतला होता. आज आपण डब्ल्यू आर डी बद्दल बोलणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर तलाठीच्या कट ऑफ बद्दल काही जण म्हणत आहेत. बरं, आपलं दुसरं एक चॅनल आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा, मे बी तिथला तुम्ही व्हिडिओ बघितलेला असावा. ठीक आहे. त्यानंतर डब्ल्यूसीडीचा फॉर्म भरताना स्मॉल बघा, तिथे जर युवराज तुम्हाला जर कंपल्सरी येत असेल तर तो तुम्हाला भरावा लागेल, जरी तुम्ही मॅरिड नसाल तरी. कंपल्सरी येत नसेल तिथं तर मग काय भरायची गरज नाही. रेड मार्क चेक करा, भरलात झिरो भरून तुम्ही झिरो टाकून जरी भरलात तिथं मग जर कंपल्सरी येत असेल तरी काय हरकत नाही. ठीक आहे. एकदा कंपल्सरी आहे का हे चेक करा. वेटिंग लिस्ट बद्दल बोला म्हणत आहेत, बर ठीक आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा रेशो किती असतो, बर ठीक आहे. आणखी काय, शिफ्ट कोणती इझी आणि कोणती हार्ड होती असंही विचारत आहेत. काही जण आपले मार्क्स टाकत आहेत. ठीक आहे. तर सेशनच्या सुरुवातीलाच एकदा सर्वांनी आपापले मार्क्स जे आहेत तर ते चार्ट ऑप्शन मध्ये सर्वांनी टाकला तर आणखी चांगल्या पद्धतीने आपल्याला समजेल की कोण कोणत्या लेवलला आहे हे लक्षात येईल. ठीक आहे. सहाय्यक, आज तर आपण जो आपला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आहे त्या पोस्ट बद्दल बोलणार आहोत आजच्या या सेशनमध्ये. ठीक आहे. बोलूत आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दल, वेटिंग लिस्ट बद्दल, सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलूयात. आणखी तुमचे काय पॉइंट्स असतील तर त्याबद्दलही आपण सेशनच्या शेवटी बोलूयात. चला तर पहिल्यांदा जो टॉपिक आहे तो टॉपिक आपला कंप्लीट करूयात आणि मग तुमच्या प्रश्नांची उत्तर आपण घेऊयात. ठीक आहे. आपलं पण तलाठी भरतीसारखं होणार नाही. बरं, त्याबद्दलचं सरांनी ऑलरेडी गिरीश सरांनी तुम्हाला सकाळचं एक सेशन आहे मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल आपण काय करायला पाहिजे, काय मागण्या केल्या पाहिजेत, आपला अवेअरनेस कसा असला पाहिजे, सगळ्याबद्दल सरांनी ऑलरेडी सकाळच्या सेशनमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही जर बघितलं नसेल तर तो गिरीश सरांचा एकदा सेशन जो आहे हा सेशन नक्की बघून घ्या, त्यामध्ये सगळे डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितलेली आहे. ठीक आहे. तर बघा आता यामध्ये एक ओव्हरव्ह्यू बघूयात आपण. जर बघ यामध्ये आपल्याला ओव्हरव्ह्यू असेल सुरुवातीला, त्यानंतर सेकंड जो पॉइंट असेल तर तो असेल नॉर्मलायझेशनचा इफेक्ट इथं आपल्या सिव्हिलच्या ठिकाणी किती आणि कशा पद्धतीचा असेल. त्यानंतर सब्जेक्ट वाईज अनालिसिस असेल आणि कट ऑफ अनालिसिस असेल. या चार पॉईंटवर आपण या सेशनमध्ये बोलणार आहोत. ठीक आहे. तर इथं बघितलं आपण तर ओव्हरव्ह्यू बघितलं आपण तर यामध्ये टोटल चार शिफ्टमध्ये ही एक्झामिनेशन झाली होती, ज्यामध्ये एकोणतीस तारखेला टोटल तीन शिफ्ट होत्या तुमच्या आणि एकतीस तारखेला एक शिफ्ट होती. अशा या टोटल तुमच्या ही एक असेल, ही सेकंड असेल, ही थर्ड असेल आणि फोर्थ असेल. चार शिफ्टमध्ये ह्या एक्झामिनेशन झाल्या होत्या.
आणि त्यामध्ये जर बघितलं तर एक्झामचा जो पॅटर्न आहे हा सिक्स्टी फोर्टी सिक्स्टी फोर्टी हा असा पॅटर्न होता. सिक्स्टी नॉन टेक्निकल होतं तुमचं आणि फोर्टी टेक्निकल होतं. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम इथं नव्हती आणि इथं जी क्वेश्चनची जी लेवल आहे तर ही पूर्णपणे डिप्लोमा लेवल होती. ठीक आहे, तुम्ही पेपर दिलेला तुम्हाला लक्षात पण आलेला असेल. डिप्लोमा लेवल म्हणजेच सगळ्या सब्जेक्टमधून जे आपले पंधरा ते सोळा टेक्निकल सब्जेक्ट्स असतात त्या सगळ्या सब्जेक्टमधून तुम्हाला क्वेश्चन जे आहे ते क्वेश्चन इथं बघायला मिळालेले होते. यामध्ये जर बघितलं तर ह्या अशा वॅकन्सीज होतात. मॅक्झिमम ज्या वॅकन्सीज तुम्हाला बघायला मिळत आहेत तर छत्रपती संभाजीनगर विभागामधून तुम्हाला मॅक्झिमम ज्या आहेत त्या वॅकन्सी बघायला मिळत आहेत. आणि मिनिमम जर आपण बघितलं तर नागपूर विभाग आणि अमरावती विभाग इथं तुम्हाला थोड्याशा कमी प्रमाणात जागा ज्या आहेत त्या जागा बघायला मिळत होत्या. आणि त्यावेळेला असं सांगण्यात आलं होतं की ह्या एकाच कुठल्या तरी परिमंडळामधून तुम्हाला फॉर्म भरता येईल, हे सुरुवातीलाच त्यांनी क्लिअर केलेलं होतं. ठीक आहे, त्यामुळं जरी जागा या परिमंडळ वाईज कमी जरी दिसत असतील तर कॉम्पिटिशन पण तशाच पद्धतीचं असेल. त्या त्या परिमंडळमध्ये जे काही फॉर्म आलेले असतील त्याच मुलांमध्ये तुमचं कॉम्पिटिशन असणार आहे. त्यामुळे सगळ्यांचे कट ऑफ जे आहे ते कट ऑफ वेगवेगळे लागणार आहेत. यानंतर नॉर्मलायझेशनचा जो काही जो काही इम्पॅक्ट असतो कशा पद्धतीने असतो याचा ऑलरेडी एक व्हिडिओ आपला आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघितला तर यावरून तुम्हाला नॉर्मलायझेशन कसं केलं जातं याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला बघायला मिळेल. आता हे नॉर्मलायझेशन कधी केलं जातं तर बघा यामध्ये आता आपल्याला माहित नाही की त्यांनी एक्झामिनेशन ज्या शिफ्ट घेतलेल्या आहेत ज्या काही वेगवेगळ्या शिफ्ट होत्या त्या परिमंडळ वाईज घेतलेल्या आहेत का कशा पद्धतीने घेतलेल्या आहेत. जर सपोज आता संभाजीनगर विभाग आहे तर यामध्ये चार शिफ्ट टोटल होत्या, यापैकी सपोज एकापेक्षा जास्त मग दोन शिफ्टमध्ये जरी त्यांनी एकाच कुठल्या तरी विभागासाठी जरी एक्झामिनेशन घेतले असेल तरी सुद्धा नॉर्मलायझेशन करावं लागतं. आणि जर काही सपोज असे विभाग आहेत की सपोज आता या ठिकाणी अमरावती विभाग आहे, जस्ट आता हे माहित नाही आपल्याला त्यांनी कशा पद्धतीने घेतलेले आहेत. अमरावती विभागाच्या जे काही मुलांचे फॉर्म आले असतील ते सगळे सपोज एका शिफ्टमध्ये कव्हर होत असतील एका शिफ्टमध्ये तर मात्र त्या विभागासाठी नॉर्मलायझेशन करायची गरज नसते. ठीक आहे, आता हे माहित नाही आपल्याला तर त्यांनी कशा पद्धतीनं ह्या शिफ्ट अरेंज केल्या होत्या, त्यानंतर एका शिफ्टमध्ये सगळे एकाच परिमंडळ त्यांनी कव्हर केलं का, तर हे एवढं आपल्याला माहित नाही. जर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाला असेल तर नक्कीच नॉर्मलायझेशन होईल, सिंगल सिंगल शिफ्टमध्येच एक्झामिनेशन झाले असतील तर मग नॉर्मलायझेशन होणार नाही. हे पहिल्यांदाच क्लिअर असणं गरजेचं आहे. सो त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघा, यामध्ये कशा पद्धतीनं नॉर्मलायझेशन केलं जातं हे तुम्हाला लक्षात राहील. ठीक आहे, तीन शिफ्ट होत्या, ओके. जर तीन शिफ्ट असतील एकापेक्षा जास्त असतील मग दोन असतील तीन असतील चार असतील तर नक्की नॉर्मलायझेशन होणार आहे. आता त्याचा इफेक्ट किती पडतो आपल्या एक्झामिनेशन मध्ये, आता तुम्हाला वाटतं की तलाठीमध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस मार्काचा फरक पडला, तर आपल्या इथे चारच शिफ्ट आहेत, तिथं खूप साऱ्या शिफ्ट होत्या, खूप साऱ्या तिथे शिफ्ट होत्या. इथं आपल्या इथे चारच शिफ्ट आहेत. जेव्हा चार शिफ्ट असतात तेव्हा थोडंसं इम्पॅक्ट सुद्धा जो आहे इम्पॅक्ट कमी प्रमाणात राहतो. आपल्या इथे जास्त इतका तर फरक पडणार नाही. सब्जेक्ट वाईज अनालिसिस जर बघितलं आपण तर हे तुमचे नॉन टेक्निकलचे पंधरा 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 अशा पद्धतीने टोटल सिक्स्टी क्वेश्चन्स आले होते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे टेक्निकल सब्जेक्टमध्ये जर बघायचं झालं तर मॅक्झिमम जे आहेत क्वेश्चन्स बीसीएम मध्ये बघायला मिळतील, कारण का बीसीएम यामध्ये बिल्डिंग कन्स्ट्रक्शन पण येतं, बिल्डिंग मटेरियल पण येतं, कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी पण येतं. त्यामुळे दोन तीन सब्जेक्ट मिळून हा एक सब्जेक्ट तयार होतो, म्हणून आपल्याला इथं जास्त क्वेश्चन्स बघायला मिळतात. बऱ्यापैकी ते इक्वलच वेटेज आहे. जर आपण यामध्ये बीसीएम मध्ये बिल्डिंग कन्स्ट्रक्शन, बिल्डिंग मटेरियल आणि कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी असे जर तीन पार्ट्स केले तर मग प्रत्येकातून दोन दोनच प्रश्न येतात. म्हणजे जो टीसीएसचा स्टँडर्ड पॅटर्न आहे इक्वल वेटेजचा तोच इथं तुम्हाला बघायला मिळत आहे. ठीक आहे. त्यानंतर काही सब्जेक्ट जसे असतात, मेकॅनिक्स असेल, टॉस एस ए असेल, स्टील असेल, यामध्ये काही कमी प्रमाणात प्रश्न येतात. हायड्रोलॉजी बऱ्याचदा इरिगेशन मध्येच इन्क्लुडेड असतो. बेसिक हायड्रोलॉजी जे सुरुवातीचं असतं पहिला चॅप्टर तुमचा, त्यावर क्वेश्चन विचारले जातात. जरी सिलेबसमध्ये मेन्शन नसेल तरी सुद्धा तुम्हाला हे हायड्रोलॉजी सुद्धा करावं लागतं. बाकी मग बाकी ठिकाणी बघितला तर तुम्ही <clears throat> तीन चार तीन चार प्रश्न जे आहेत, दोन तीन चार, हे स्टँडर्ड जो पॅटर्न असतो टीसीएसचा हा तसाच बघायला मिळेल. आणि बऱ्यापैकी सगळ्या शिफ्टमध्ये shift one two three four बऱ्यापैकी हाच पॅटर्न आहे, बऱ्यापैकी हाच पॅटर्न आहे. ठीक आहे. त्यामुळं मला नाही वाटत तिथं की फारसा फरक पडेल. ठीक आहे, जास्त असा काही फरक पडणार नाही. आणि डेट पण खूप म्हणजे एकोणतीस आणि एकतीस असे होते, म्हणजे असं नव्हतं की खूप मोठा गॅप आहे. ठीक आहे, त्यामुळे इथं तरी जास्त असा काही फरक पडेल आपल्या नॉर्मलायझेशनमुळं असं वाटत नाही. एक पाच ते दहा मार्क मॅक्झिमम फरक पडू शकतो. ठीक आहे, आता ते पूर्णपणे मेरिट लिस्ट वगैरे आल्यानंतर आपल्याला गोष्टी समजतीलच, बट सुरुवातीला तरी इनिशियली जास्त काही फरक पडेल असं वाटत नाही. आता बघा आणखी एक गोष्ट, हे कट ऑफ तर तुम्ही बघत आहातच, त्यासोबतच आणखी एक महत्वाची गोष्ट की आजपासून आठ तारखेपासून हे एक नोटिफिकेशन जे आलेलं होतं तुमचं ऑलरेडी चार तारखेला, तर तुम्हाला जिथं जिथं वाटतं की माझा प्रश्न जो आहे किंवा जे आन्सर आपण दिलेला आहे त्यांच्याकडून जे आन्सर आलेलं आहे किंवा क्वेश्चन जो आहे त्यामध्ये थोडा जरी डाऊट वाटत असेल थोडा जरी डाऊट वाटत असेल तुम्हाला, तर तुम्हाला आजपासून आठ तारखेपासून दहा तारखेपर्यंत काय करायचं, तुम्हाला हे ऑब्जेक्शन तुमच्या लॉग इन मध्ये जाऊन हे घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला स्टँडर्ड रेफरन्स बुक जे असतील त्याचा रेफरन्स देऊन ते क्वेश्चन नंबर तुमचा असेल, त्याचा स्क्रीनशॉट वगैरे असेल, एका स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये हे सबमिट करायचे आहे. ठीक आहे, याला दहा तारखेपर्यंतच वेळ आहे. ठीक आहे, सगळ्यात महत्वाचे म्हणजे पीडब्ल्यूडी ला जवळपास I think पाचशे रुपये होते, इथं फक्त शंभर रुपये आहेत. इथं तुम्हाला फक्त एका प्रश्नाला शंभर रुपये, आणि ते पण रिफंडेबल असतात. जर तुम्ही तुमचं जर तुमचं म्हणणं जर खरोखर असेल, तुम्ही जर म्हणत आहात ते बरोबर असेल, योग्य असेल असं त्यांना वाटलं तर ते तुम्हाला पैसे जे आहेत ते रिफंड पण करणार आहेत. त्यामुळं चांगल्या पद्धतीनं खात्री करून रेफरन्स बुकमध्ये कुठे तर कुठल्या तरी एका नोट्समध्ये कुठे तर कुठल्या तरी वेबसाईटवर हे दिलेलं आहे म्हणून माझं बरोबर आहे असं न करता स्टँडर्ड रेफरन्स बुक घ्या. स्टँडर्ड रेफरन्स बुकचे पीडीएफ तुम्हाला इझिली टेलिग्राम वेगवेगळ्या सोर्सेसवर इझी इझिली मिळतील, वेबसाईटवर मिळतील किंवा तुमच्या जवळ सुद्धा असतील किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा स्टँडर्ड रेफरन्स बुक मिळतील. त्याचा रेफरन्स घेऊन हे ऑब्जेक्शन्स तुम्हाला द्यायचे आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पीडब्ल्यूडी साठी मला मेसेजेस केले होते, जितकं पॉसिबल होतं तितकं सांगण्याचा प्रयत्न केला मी. आता सुद्धा तुम्हाला जर wrd बद्दल तसं काय वाटत असेल तर तुम्ही मला सेंड करू शकता.
जितकं पॉसिबल आहे त्या पद्धतीनं तुम्हाला मी त्यामध्ये सांगण्याचा ट्राय करेन. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा, कट ऑफ तर आहेच, बट हे पण महत्वाची गोष्ट आहे, कारण मायनर काही मिस्टेक होतात. ठीक आहे, एक एक प्रश्न पण महत्वाचा आहे, एक एक मार्क पण महत्वाचा आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला जर जरा जरी वाटत असेल की अशा पद्धतीने तो ऑब्जेक्शन घ्यायला हरकत नाही, तर असं काय असेल तर तुम्ही तसं कॉन्टॅक्ट आमच्याशी करू शकता किंवा तुमच्या पर्सनल लेवलला तुम्ही रेफरन्स बुकमधला रेफरन्स देऊन हे ऑब्जेक्शन देऊ शकता. ठीक आहे, तर हा एक सगळ्यात महत्वाचा पॉईंट. आता कट ऑफ जो आहे, हा कट ऑफ जसं आपल्याला माहित आहे की वेगवेगळ्या फॅक्टरवर डिपेंड असतो. इथं काही ॲडिशनल एक ते दोन फॅक्टर जे आहेत हे फॅक्टर इथं मी तुम्हाला सांगेन. तर यामध्ये जर बघितलं तर सगळ्यात महत्वाचा एक फॅक्टर असेल तो असेल सीट. तुमच्या तुमच्या कॅटेगरीमध्ये ओपन कॅटेगरीच्या किती सीट्स आहेत आणि तुमच्या कॅटेगरीमध्ये किती सीट्स आहेत, हा एक फॅक्टर महत्वाचा असेल. तुम्ही ज्या परिमंडळ मधून फॉर्म भरत आहात त्याचं कॉम्पिटिशन कसं असणार आहे, कारण लोकांचं विद्यार्थ्यांचं जे काय चॉईस असते ही चॉईस तुमची काही पर्टिक्युलर परिमंडळमध्ये खूप जास्त प्रमाणात स्पर्धा राहते, जसं की पुणे विभाग असेल खूप जास्त प्रमाणात तिथं कॉम्पिटिशन राहणार आहे. त्यानंतर पेपरची डिफिकल्टी लेवल, आता जर पूर्ण पेपरचा अनालिसिस बघितलं आपण त्याचं आपण क्वेश्चन सिरीज तर घेऊच, पण आता एक प्रायमरी लेवलला बघत असताना जरी सीएचा जरी पोस्ट असेल तरी लेवल तुमची जेई सारखीच होती. म्हणजे जेईला जसं इतर एक्झामिनेशन मध्ये प्रश्न विचारले जातात तसेच इथंही होतं, कारण त्यांनी क्लिअरली सांगितलेलं होतं की डिप्लोमा लेवल आहे, एक्झामिनेशनची जी लेवल आहे, डिफिकल्टी लेवल आहे, डिप्लोमा बेसिसवर असणार आहे. त्यामुळे नक्कीच ज्या ह्याच्या आधी जेईच्या एक्झामिनेशन झालेले आहेत तसेच तुम्हाला इथं प्रश्न बघायला मिळत होते, न्यूमरिकल एक्झाम्पल पण आले होते, लेंदी लेंदी क्वेश्चन्स होते, स्टेटमेंट स्वरूपातील क्वेश्चन्स होते. त्यामुळे क्वेश्चनची जी लेवल आहे आपण जरी सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट जरी असेल तरी इझी नसून हे मॉडरेट लेवल होती. ठीक आहे, टेक्निकलची. ठीक आहे, यामध्ये जर नॉन टेक्निकल ॲज युज्युअल जसं सगळ्या ठिकाणी असतं तसंच होतं, बट टेक्निकलमध्ये मॉडरेट आणि डिफिकल्ट लेवलचे पण क्वेश्चन इन्क्लुडेड होते. असं नव्हतं की चाळीसच्या चाळीस इझीच प्रश्न होते. ठीक आहे, त्यामुळे डिफिकल्टी लेवल असेल. एक्झाम पॅटर्न जर बघितलं आपण तर निगेटिव्ह मार्किंग नव्हतं, निगेटिव्ह मार्किंग त्यामध्ये नव्हतं आणि साठ चाळीस हा तुमचा पॅटर्न होता. आता यासाठी आम्ही आपल्या चॅनल थ्रू रिस्पॉन्स शीट घेतली होती. मी स्वतः मला स्वतः मुलांनी काही त्यांचे मार्क्स जे आहे ते शेअर करण्यात आले होते. थोडंसं असं जेव्हा असतं परिमंडळ वाईज जेव्हा कट ऑफ सांगण्याची वेळ येते थोडंसं डिफिकल्ट असतं, अंदाज आहे हा थोडक्यात, हा बरोबरच असेल का असं नाही, बट विद्यार्थ्यांची उत्सुकता असते. ठीक आहे, एक उत्सुकता असते की कितीपर्यंत कट ऑफ जाऊ शकतो. सो जे काय पास्टमध्ये जे पर्टिक्युलर रिजन वाईजची मुलांची पसंती आहे त्याचा अनालिसिस करून आणि विद्यार्थ्यांचे जे मार्क आम्हाला आता दिसत आहेत, जे रिस्पॉन्स शीट थ्रू त्यांनी दिलेले आहेत किंवा पर्सनली जे मला त्यांनी पाठवलेले आहेत त्यावरून हा एक अंदाज बांधलेला आहे. ठीक आहे, एक्झॅक्टली असंच येईल असं नाही, एक अंदाज बांधलेला आहे. तर या अंदाजानुसार असं वाटतंय की पुणे विभाग असेल सगळ्यात जास्त कट ऑफ जाऊ शकतो, जो one fifty eight to one sixty four असा वाटत आहे सध्या तरी. ठीक आहे, मॅक्झिमम कट ऑफ जो आहे पुणे विभागाला जाऊ शकतो. त्या खालोखाल ठाणे विभाग असेल, त्यानंतर तुमचा नाशिक विभाग असेल आणि सातारा विभाग असेल, इथं बऱ्यापैकी वन फिफ्टी फोरच्या पुढे वन सिक्स्टी पर्यंत किंवा वन सिक्स्टीला पण क्रॉस करून हा कट ऑफ जो आहे कट ऑफ जाऊ शकतो. हा ओपनचा कट ऑफ आहे. ठीक आहे, हा आहे ओपनचा. आणि हे फर्स्ट बघा, मी क्लिअरली सांगत आहे, फर्स्ट लिस्ट नुसार हा कट ऑफ आहे, फर्स्ट लिस्ट नुसार. यामध्ये आणखी मी पुढच्याही गोष्टी सांगणार आहे तुम्हाला, वेटिंग लिस्टचा काय इम्पॅक्ट पडेल, बाकीच्याही गोष्टी सांगणार आहे, बट फर्स्ट लिस्ट नुसार हे अशा पद्धतीनं कट ऑफ लागण्याचे चान्सेस आहेत, थोडंसं हायर साईडला सांगत आहे. ठीक आहे, त्यानंतर अमरावती विभाग असेल किंवा नागपूर विभाग असेल, थोडासा कमी जाऊ शकतो, one fifty one fifty five पर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो. जर छत्रपती संभाजी विभाग जर बघितला आपण तर जागा खूप जास्त आहेत तिथं, सत्तावन्न जागा आहेत ओपनच्या, त्यामुळे जागा जास्त असल्या मुलांची पसंती आहे तिथं, बट जागा जास्त असल्यामुळे थोड्या प्रमाणात तिथंही कट ऑफ जो आहे वन फिफ्टी फाईव्ह पर्यंत येऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर बाकीचं जे आहे तुम्हाला आणखी कुठला राहिला का? येस, झाले सगळे. अशा पद्धतीने कट ऑफ लागण्याचे चान्स याच्या आसपास असेल. हे प्रायमरी पहिल्या लेवलनुसार आहे. ठीक आहे, फर्स्ट लिस्टनुसार अशा पद्धतीनं असू शकतं. हे झालं ओपन कॅटेगरीचं. आता काय काय ठिकाणी काय काय परिमंडळमध्ये पर्टिक्युलर एखाद्या रिझर्व्ह कॅटेगरीला जागा आहेत, काही ठिकाणी नाही आहेत. ज्या ठिकाणी जागा आहे तुम्हाला तुमच्या कॅटेगरीमध्ये तिथं मग हा कट ऑफ परत पाच ते दहा मार्कांनी कमी जाऊ शकतो, जिथं जागा असतील तिथं. ठीक आहे, नसतील तर मग बऱ्यापैकी सेमच राहील. परत काही हे ऍडिशनल असतात बघा, असे स्पोर्ट्स असतील, एक्स सर्व्हिसमॅन असतील, पदवीधर अंशकालीन असतील, याचीही काय काय ठिकाणी झिरो आहेत, काय काय ठिकाणी जागा आहेत. मग जिथं जागा दिसतील तिथं तुम्हाला हे परत दहा ते वीस मार्कांनी कट ऑफ जो आहे कमी जाऊ शकतो. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीनं अशा पद्धतीने एक पहिला अंदाज आहे. तुम्हाला तुमचे पण तुमचे पण अंदाज असतील, तुम्हीही कट ऑफ तुम्हाला वाटत असेल की नाही सर याच्यावर जास्त जाईल, याच्यापेक्षा कमी जाईल, तर तुम्हालाही फ्रीडम आहे, तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये किंवा चॅट ऑप्शनमध्ये सांगू शकता. बट एक आधीचा जो पसंती आहे, जसं की भूमी अभिलेख होतं किंवा इतर काही ठिकाणच्या एक्झामिनेशन होत्या, तिथं जसं रिजन वाईज मुलांची पसंती असते त्यानुसार आणि आत्ताची डिफिकल्टी लेवल पेपरची त्याच्यानुसार एक अंदाज बांधण्याचा मी इथं प्रयत्न केलेला आहे. आता राहिला प्रश्न बघा, याच्या पुढची जी गोष्ट आहे यामध्ये याच्या पुढची जे महत्वाचा फॅक्टर असणार आहे तर तो असणार आहे वेटिंग लिस्टचा इम्पॅक्ट. हे पण महत्वाचं आहे. तसं वेटिंग लिस्टचा इम्पॅक्ट इथपर्यंत आपण जायलाच नको ऍक्च्युली, आपलं पहिल्याच याच्यामधून सिलेक्शन व्हावं अशी तयारी असली पाहिजे, बट याचाही इम्पॅक्ट जो आहे हा इम्पॅक्ट पडणार आहे. ठीक आहे, ऑब्जेक्शन कसे घ्यायचे तर मी सांगितलेलं तुमचे लॉग इन आहे, त्या लॉग इनला लॉग इनचं जे तुमच्या I D passwords आहेत तिथून लॉग इन करा, तिथं तो टॅब येईल, आज आज येईल, अजून आलं की नाही माहित नाही, तुम्ही एकदा चेक करा. तर तिथं लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ते ऑब्जेक्शनची लिंक जी आहे ती दिली जाईल आणि त्याच्यानुसार प्रोसिजर करायची आहे. ठीक आहे, हा तुम्हाला जो वाटतो मयूर तुम्हीही सांगू शकता, फ्रीडम आहात तुम्हाला. ठीक आहे, तुम्हालाही वाटत असेल तर तुम्ही कट ऑफ जो आहे हा सांगू शकता. ठीक आहे, आता यामध्ये बघा वेटिंग लिस्टचा इम्पॅक्ट का पडेल, कारण सायमल्टेनियसली कुठल्या कुठल्या एक्झामिनेशन झालेले आहेत. आता झेडपी एक्झामिनेशन झालेले आहे, नगर परिषद एक्झामिनेशन झालेले आहे, पीडब्ल्यूडीच्या जर बघितलं आपण तर जेईची आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटची एक्झामिनेशन झालेली आहे. त्यानंतर ही आता जे आपण बोलत आहोत ते W R D civil engineering assistant, हे तरी आता करंट एक्झामिनेशन झालेले आहे. ठीक आहे, इथून पुढे आणखी बऱ्याचशा एक्झाम, आता जे आपण रिझल्ट लागत असताना या एक्झामिनेशनचे रिझल्ट आसपास लागणार आहेत. ठीक आहे, याच्या पुढे अजून एम I D C आहे, WCD आहे, ठीक आहे, आणखी भविष्यात आणखी एक्झामिनेशन आहेत, बट याचे आज याच्या रिझल्ट जे आहे ते आसपास लागणार आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिली जी चॉईस राहील मुलांची माझ्या मते तरी पीडब्ल्यूडी ला, जेईला मोस्टली जातील. मग आता यामध्ये जे सिलेक्ट होतील ते या डब्ल्यू आर डीच्या सीए मध्ये सुद्धा चान्सेस आहेत सिलेक्ट होण्याचे, तर ते नक्कीच इथं जातील. ठीक आहे, मग त्या जागा वॅकंट राहतील, त्याचा फायदा वेटिंग लिस्ट मधल्या मुलांना होईल आणि हे कट ऑफ आणखी खाली येतील. ठीक आहे, हे जे काही कट ऑफ सांगितलेले आहेत हे कट ऑफ आणखी तुमचे खाली येऊ शकतात. त्यामुळे असं नाही की मला इतके मार्क आहेत आणि सरांनी हे सांगितलेलं आहे आणि त्यानुसार मग माझं होईलच सिलेक्शन किंवा नाहीच होईल असे नाही. आता नॉर्मलायझेशनचा पण फरक पडू शकतो, नॉर्मलायझेशनमुळे आणखी मार्क्स काही हाय लेवलला पण जाऊ शकतात, समजतंय. त्यामुळे एक अंदाज आहे, मुलांची उत्सुकता असते त्यासाठीचा हा अंदाज आहे. याच्यामध्ये परत तुमचे plus minus five to ten marks पर्यंत जाऊ शकतं. ठीक आहे, तुम्ही जर वन फिफ्टी क्रॉस करत असाल तर अगदी चांगली गोष्ट आहे, बट तुमचा कट ऑफ, तुमचे मार्क्स खूपच कमी आहेत, सपोज शंभर पेक्षा कमी आहेत, एकशे दहा एकशे वीस पर्यंत, नक्कीच तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने तयारी करण्याची गरज आहे. तुम्ही सपोज काटावर आहात, अगदी वन थर्टी टू वन फिफ्टीच्या रेंजमध्ये काहीतरी येत आहात, तर तुम्हाला आता पुढच्या दहा ते वीस मार्कांसाठी मेहनत करायची आहे. मग त्यासाठी आपलं नक्की या एक्झामिनेशन मध्ये काय चुकलं, म्हणजे पुढचे तुम्हाला अनालिसिस काय करायचं आहे, माझे कितपत बरोबर आले याच्यापेक्षा माझे पुढचे पन्नास मार्क कशामुळे गेलेत याचं अनालिसिस आणि याचं स्टडी तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि हे पन्नास मार्क जे जात आहेत, कारण बऱ्याचदा मुलांनी मला जे मार्क्स पाठवले पीडब्ल्यूडी जेई असेल, सीए असेल, wrd असेल किंवा त्याच्या आधीच्या एक्झामिनेशनचे असतील, तर ते त्याच रेंजमध्ये येऊन अडकत आहेत, म्हणजे वन थर्टी वन फोर्टी पर्यंत येऊन तिथंच थांबत आहेत, याच्या पुढे स्कोअर जात नाही त्यांचा. मग याच्यासाठी काय करावं लागेल, तर याच्यासाठी जे चुकत आहे त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. ठीक आहे, आपलं जे बरोबर आहे, स्ट्रॉंग आहे ते तर आपण करतोच, बट मार्क आपले जे जात आहेत ते मार्क्स कशामुळे जात आहेत त्याचा अनालिसिस करणं इथं जास्त गरजेचं आहे. मग ते आपला सिलेबसच झाला नाही म्हणून जात आहेत का, किंवा आपण वरवर स्टडी केलेला आहे, डेप्थ लेवलला जाऊन केलेला नाही म्हणून जात आहेत का, आपल्या सिले मिस्टेक होत आहेत म्हणून जात आहे का, या सगळ्याचा अनालिसिस इथं होणं गरजेचं आहे. आणि ह्या पुढच्या पन्नास ते साठ मार्क जे आहेत जे जात आहेत तुमचे वारंवार, त्याच्यावर आता काम करण्याची जास्तीत जास्त गरज आहे. आणि ज्या गोष्टी तुमच्या स्ट्रॉंग आहेत त्याला फक्त रिवाइज करत राहायचं आहे, त्याला काही जास्त वेळ द्यायची आता गरज नाही, त्याला फक्त आता रिव्हिजन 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 करायचं आहे. ज्यामुळे मार्क जात आहेत, ज्या सब्जेक्ट्समुळे मार्क जात आहेत त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या, तरच तुमच्या याच्या पुढच्या एक्झामिनेशन मध्ये वन फिफ्टी वन सिक्स्टी पर्यंत तुम्ही वन सिक्स्टी पर्यंत जाऊ शकता. नाहीतर जे स्ट्रॅटेजी आतापर्यंत वापरत आलेला आहात तीच स्ट्रॅटेजी ठेवला तर परत WCD मध्ये पण याच रेंजमध्ये राहाल तुम्ही, समजते. त्यामुळे थोडंसं याच्या पुढे आता एकशे चाळीस पर्यंत मार्क पाडणं एका चांगल्या पद्धतीने अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला काय असं अवघड नाही आहे जे चांगल्या पद्धतीने कन्सिस्टंटली सिरियसली अभ्यास करत आहेत. बट एकशे चाळीसच्या पुढे जाणं हे खूप महत्वाचं, हे खूप अवघड टास्क आहे तुम्हाला. एकशे चाळीस एकशे पन्नासच्या पुढे पुढचे जे दहा ते वीस मार्क आहेत हे घेणं खूप महत्वाचं असणार आहे आणि खूप अवघड गोष्ट असणार आहे. त्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. ठीक आहे, चला आता हे बाकीचं जे आहे भरती रद्द करणं असेल, बाकीचं जे कंडिशन्स आहेत त्या सुरू राहतील. ह्या गोष्टी ज्या आहेत आपण आपला कंट्रोल नाही या गोष्टींवर सध्या, ठीक आहे, त्यामुळे या गोष्टी सुरू राहतील. तुमचं काम काय आहे की तुमच्या आसपास जर अशा काही गोष्टी आढळत असतील तर त्या तुम्हाला संबंधित जे काय लोक असतील त्यांच्यापर्यंत त्या पोहोचवायच्या आहेत. हे फक्त आहे तुमच्या हातात. बाकी जे काय आता आहेत लोक जे या वाटेला गेलेले आहेत त्यांना तर आपण जाऊन सांगू शकत नाही की बाबा असं करू नको म्हणून. त्या एक पाच दहा टक्के मुलं जे काय असेल क्राऊड हा याच्या मागं असेलच, ठीक आहे. बाकीच्या गोष्टी, बाकीच्या ज्या पोस्ट आहेत त्याच्याकडे कशा पद्धतीनं आपल्याला चांगल्या पद्धतीनं मार्क पाडून घेता येतील हे बघूयात. आणि ज्या काय मागण्या आपल्याला करायच्या आहेत, ज्या काय काही सरांनी सांगितलेल्या आहेत त्या मागणी कशा आपल्या पूर्ण करून घेता येतील आणि जे काय कायदे आहेत ते कायदे कसे कठोर करता आणतील, जेणेकरून ज्या कायद्याचा विचार करूनच त्या विद्यार्थ्यांना जे या अशा गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करत आहेत त्यांना एक मनात भीती राहील, याकडे आपण जास्तीत जास्त मागणी करणं गरजेचं आहे. ठीक आहे, हे मात्र आपण करू शकतो. प्रमोशन बद्दल माहिती ऑलरेडी याच्याबद्दलचे आम्ही सेशन घेतलेले आहेत ऑलरेडी, ठीक आहे. याच्यासाठी ठराविक कालबद्ध त्यांचा एक प्रत्येक डिपार्टमेंटचा एक टाइम पिरियड असतो, तो टाइम पिरियड तुम्हाला तिथं तुमचं जॉईनिंग झाल्यानंतर पूर्ण करणं गरजेचं असतं आणि त्या टाइम पिरियडमध्ये त्यांची एक प्रोफेशनल एक्झामिनेशन असते, ती प्रोफेशनल एक्झामिनेशन पास होणं गरजेचं असतं. हे झाल्यानंतर तुमचं जे काय प्रमोशन आहे ते प्रमोशनचे चान्सेस राहतात. ठीक आहे, प्रमोशन बद्दल जे विचारत आहेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा जो रेशो असतो त्या आतापर्यंतच्या जे एक्झामिनेशन झालेलं आहे त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा बघायला मिळत आहे. कुठं टू टाइम्स, कुठं वन पॉईंट फाईव्ह टाइम्स, कुठं टू पॉईंट फाईव्ह टाइम्स, थोडंफार यामध्ये व्हेरिएशन आहे. त्यामुळे असं फिक्स सांगू शकत नाही आपण किती टाइम्स बोलवतील मुलं. ठीक आहे, त्यामुळे ते रिझल्ट लागल्यानंतर, लिस्ट आल्यानंतरच त्या त्या डिपार्टमेंटचे डिसिजन्स असतात. असा काही फिक्स रोल तर आतापर्यंत बघायला मिळत नाही. ठीक आहे, चला डब्ल्यू आर डीचं डब्ल्यू आर डी बद्दल काय म्हणत आहात? कट ऑफ लागल्यानंतर सिलेक्शन कसं होतं, लाईक प्रोसेस काय असते बघा. आता सगळ्यात पहिल्यांदा तुमचं हे जे काय रिस्पॉन्स शीट आलीत तुम्हाला आता जसं सांगितलं प्रोसेस पुढची जी आहे आठ ते दहा तारखेमध्ये या पुढच्या तीन दिवसामध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन्स द्यायचे आहेत. मग त्यांची जी कमिटी असेल, कोअर कमिटी जी काय असेल ती तुमच्या ऑब्जेक्शनचे जे व्हेरिफिकेशन करेल, जिथं त्यांना वाटते की हा खरंच हे चुकलेलं आहे तिथं ते आन्सर्स बदलून टाकेल आणि नवीन तुमची रिस्पॉन्स शीट आहे, फायनल रिस्पॉन्स शीट आहे आणि फायनल तुमचे मार्क्स जे आहेत हे तुम्हाला कळवण्यात येतील. ते झालं की फायनल मेरिट लिस्ट लागते, तुमची पूर्ण मार्क सर्किट आणि नॉर्मलायझेशनची लिस्ट जी आहे ही लिस्ट लागते आणि त्यानंतर मग तुम्हाला ते काय करतात की एक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची एक लिस्ट आहे ती परत तुम्हाला त्यानुसार बोलवलं जातं. तुम्हाला एक टाइम पिरियड दिला जातो, ह्या या स्लॉटमध्ये येऊन ह्या या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं असतं. हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सगळ्या मुलांचं झाल्यानंतर मग ते फायनल सिलेक्शन आणि तुमचं जे काय बाकीचं व्हेरिफिकेशन करून जॉईनिंग जे आहे जॉईनिंग तुम्हाला देतात, पोस्टिंग देतात. या अशा पद्धतीची पुढची प्रोसेस असते. ठीक आहे, पुणे महानगरपालिका लास्ट वीक मध्ये तर बातमी आली होती की ह्या वीक मध्ये येणार आहे, मंडेलाच येणार आहे अशी बातमी आली होती. तर आज सकाळी तर अजून आलेलं नाही न्यूज पेपरमध्ये. आपण आपण अशी अपेक्षा करूया की येत्या एक ते दोन दिवसामध्ये ही जी नवीन जाहिरात जी आहे पीएमसीची ती येणार आहे. एक ते दोन दिवसामध्ये येऊ शकते पीएमसीची, कारण आजच येणार होती सकाळी, पण आज सकाळी तर बघायला मिळालं नाही कुठल्या न्यूज पेपरमध्ये. ठीक आहे, तर मे बी वेबसाईटवर डायरेक्टली येऊ शकते किंवा उद्या किंवा परवा न्यूजपेपरमध्ये येऊ शकते. लक्ष ठेवा, आपल्या टेलिग्राम चॅनलला, युट्यूब चॅनलला कनेक्टेड राहा. जसे ऍडव्हर्टाइजमेंट येईल तसं लगेचच तुम्हाला त्याबद्दल माहिती सांगण्यात येईल. ठीक आहे, तर मग चला आणखी काय पॉईंट्स असतील का? तर हा एक अंदाज आहे, याला पकडून तुमचे डिसिजन घेऊ नका. तुमचे डिसिजन जे आहेत हे फक्त आणि फक्त अभ्यास करणे हा एकच डिसिजन. आपल्याला किती मार्क येऊ देत, एकशे सत्तर मार्क येऊ देत, एकशे ऐंशी मार्क येऊ देत, तरी आपल्याला बेटर पोस्ट कशी मिळेल याकडे तुम्हाला जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे, हे विसरू नका. ठीक आहे, एक एक चॅप्टर होता wrd cea चा, तो आता क्लोज झाला, तर पुढच्या चॅप्टरकडे आपल्याला जायचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला आणखी काही अनाउन्समेंट आहेत बघा. या बॅचेस आपल्या सुरू आहेत ऑलरेडी, डब्ल्यूसीडीच्या असतील, पीएमसीच्या असतील किंवा एटीपीच्या बॅचेस ज्या आहेत ही अठरा तारखेपासून सुरू होत आहे. डब्ल्यूसीडीचे ऑलरेडी बॅच सुरू झालेले आहे, त्याचे ऍडमिशन सुरू आहेत. अगदी मिनिमम फीजमध्ये ही जी बॅच आहे आपली ऑनलाईन स्वरूपात, ऑफलाईन स्वरूपात सुरू आहे. त्यानंतर तुम्ही जर बघितलात तर अशा पद्धतीचा जो टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा स्टाफ तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. प्रीची म्हणजे एमपीसी एमएच ची सुद्धा ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, त्याचेही ऍडमिशन सुरू आहेत. आणि पीएमसी जे सांगितलं मी तुम्हाला आता, जे येत्या एक ते दोन दिवसांमध्ये येणार आहे, त्याचीही बॅच आपली सुरू झालेली आहे. हे सगळे बुक्स आहेत आपले, जे बुक्स तुम्हाला येत्या पुढच्या एक्झामिनेशन मध्ये नक्की बेनिफिशियल राहतील. आणि सगळ्यात महत्वाचं आपलं जे काय तुम्ही आम्हाला यावर उत्तुंग असा प्रतिसाद देत आहात वेगवेगळ्या व्हिडिओजना, तर हे आपलं युट्यूबचं चॅनल ज्यावर तुम्हाला जसं आपण जिल्हा परिषद, नगर परिषद असेल किंवा पीडब्ल्यूडी असेल, wrd असेल, यासाठी जे काय सेशन्स घेतले सेम तशाच पद्धतीचे सेशन पुढच्या एक्झामिनेशनसाठी सुद्धा या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. सो याला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की तुम्हाला यावर बऱ्याचशा चांगल्या गोष्टी बघायला मिळतील. चला हे सोडून आणखी काही पॉईंट्स असतील तर तुम्ही इथे विचारू शकता. येस, तुमचे जे मार्क्स आहेत हे मार्क्स तुम्ही इथं टाकत आहात आणि सिलेक्शन होईल का नाही हे विचारत आहात, तर एक टेंटेटिव्ह रेंज सांगण्याचा ट्राय केलेला आहे. त्यामध्ये प्लस मायनस टेन मार्क्सचा एक क्रायटेरिया ठेवून तुमचं जर त्यामध्ये येत असेल तर सिलेक्शनचे चान्सेस आहेत. पण इतक्यावर थांबू नका, जरी तुमचे मार्क चांगले असतील तरी त्यावर थांबू नका. पुढच्या एक्झामिनेशनचा लगेच वेळ न वाया घालवता ज्या पद्धतीने तयारी आतापर्यंत करत आलेले आहात त्यामध्ये कशा पद्धतीने आणखी एक्स्ट्रा दहा ते वीस मार्क पडतील जे काटावर आहेत आणि जे खूपच माग आहेत त्यांना कशा पद्धतीने आपल्याला बूस्ट होऊन अगदी पुढे येता येईल याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. ठीक आहे, हा येस, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून जर काय वॅकेंट जागा राहिला तर वेटिंग लिस्ट लागते, तिथून तुम्हाला परत आणखी चान्स मिळू शकतो. ठीक आहे, चला इतकं जेडपीचे अजून अपडेट आले नाही. जेडपीचं डायरेक्टली आता रिस्पॉन्स शीट वगैरे काय येणार नाही, आयबीपीएस पॅटर्न आहे, त्यामुळे त्यांची डायरेक्टली लिस्टच येईल लिस्टच येईल. कारकून वगैरे, दप्तर कारकून वगैरे जे आहे तर हे आपलं वेगळं एक चॅनल आहे स्पर्धा परीक्षा, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा, तिथं तुम्हाला मे बी डिटेल्स मिळतील. ठीक आहे, ओके.
यस, ज्यांचे एकशे चाळीस एकशे पन्नास याच्या आसपास मार्क्स आहेत त्यांनी होप ठेवा. चांगल्या लगेच त्यामध्ये काय कमी मार्क पडले आपल्याला म्हणून किंवा खूपच कमी असतील त्याच्याही पेक्षा, तर त्याच्यावर जास्त लक्ष न घालवता, टाइम जास्त वेस्ट न करता पुढच्या गोष्टींकडे आपल्याला बघून अभ्यास जो आहे हा सुरू ठेवायचा आहे. Thank you.